आम्हाला कधी झालं नव्हतं एवढं दुःख आम्हाला आज ज्ञानोबरायाच्या जाण्याने होतंय. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, अरे जसं एखाद्या मुंग्याच्या विवराला आग लागावी, आग लागल्याच्या नंतर त्या मुंग्या स्वतःला वाचण्याकरता जशा इकडे तिकडे पळतात, तसं अंतःकरणाची वृत्ती इकडे तिकडे पळत आहे, कुठेही हिला शांतता मिळेल. ज्ञानोबरायांना सर्वांनी भोजन घातलेलं आहे, जेवण झालंय आणि मग सर्व संत ज्ञानोबरायाला अखेरचा निरोप देण्याकरता निघालेत. देव समोर आलेत ज्ञानोबरायांच्या आणि हात जोडून विनंती करतात, माऊली माझी स्तुती करा. स्वतः देव बोलतात. त्यावेळेला ज्ञानोबरायांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची एकशे आठ कडव्यांमध्ये स्तुती केली. कधी वाचून पहा, एकशे आठ कडव्यांमध्ये स्तुती झाल्याच्या नंतर भगवान म्हणतात, ज्ञाना आयुष्यात तुम्ही कधी कला मला काही मागितलं नाही हो, मी विनंती करतो काहीतरी मला मागा. आयुष्यात तुम्ही कधी काही मागितलं पण एकदा काहीतरी मागा हो, मागा. त्यावेळेला ज्ञानोबरायांनी सांगितलं, एकच द्या, काही नको मला. शुद्ध एकादशी तुमच्याकडे असावी आणि वद्य एकादशी माझ्याकडे असावी, एवढंच एवढंच मागणं मागितलंय. कार्तिकीची शुद्ध एकादशीची वारी तुमच्याकडे भरावी आणि ती वारी झाल्याच्या नंतर सगळे वारकरी मला भेटण्याकरता यावेत, एवढंच दान द्या, बाकी दुसरं मला काही नको. परमात्मा विचार करतात, अरे काय या ज्ञानाच्या अंतकरणाची व्यापकता आहे, अरे एवढा जगावरती उपकार केला पण स्वतः करता काही मागत नाही. आश्चर्य वाटलं देवाला आणि देवाने प्रसन्न होऊन मग तीन आशीर्वाद ज्ञानोबारायाला दिले. पहिला आशीर्वाद देवाने दिला, ज्ञाना तुम्ही जे वाङ्मय निर्माण केलंय ना, ते वाङ्मय जोपर्यंत जगात असेल तोपर्यंतच हे जगत राहील. तुमचं वाङ्मय ज्या वेळेला या जगातून नष्ट होईल, निघून जाईल, त्यावेळेला हे जगत सुद्धा राहणार नाही. पहिला आशीर्वाद. म्हणून जोपर्यंत ज्ञानेश्वरी या जगात आहे तोपर्यंतच हे विश्व आहे. विठाला विठाला. दुसरा आशीर्वाद दिला, ज्ञानोबाराया तुम्ही समाधीमध्ये बसल्याच्या नंतर तुम्ही समाधीमध्ये अचेतन नाही राहणार. समाधी बसला निर्वाण कथा कीर्तन करीतो. ज्ञानोबाराया जरी तुम्ही समाधीमध्ये बसले तर नित्य तुम्ही माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी जागे राहाल. दुसरा आशीर्वाद दिलेला आहे. आणि तिसरा आशीर्वाद दिलाय, जोपर्यंत ही पृथ्वीतल आहे, जोपर्यंत या युगाची नष्टता होत नाही, जोपर्यंत कलियुग हे कल्प संपत नाही ज्ञानोबाराय, त्यावेळेला प्रत्येक कार्तिक मासात आपला प्रत्येक कार्तिकीला वद्य कार्तिकीला मी तुमचा सोहळा करण्याकरता या ठिकाणी येत राहील. ज्ञानोबरायाला देवाने दिलेले हे आश्वासन आहे. म्हणजे या समाधी सोहळ्याला परमात्मा दरवर्षी इथे येतात, सगळे साधू संत येतात. ज्ञानोबरायाला आशीर्वाद दिला आणि मग एक एक पाऊल टाकत ज्ञानोबाराय निघाले. जात असताना एक हात देवाने धरलाय, एक हात निवृत्तीनाथाने धरलाय. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर,
देव निवृत्ती आणे धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्ती आणे धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया.
देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया.
नदीची मासा घातले माधवण, तैसे जनवण कालविले.
नदीची मास घातले माधवना, तैसे
तैसे जनवन
कालवले.
देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया.
देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया.
ज्ञानोबरायांचा एक हात परमात्म्याने धरलाय, एक हात ज्ञानोबरायांचे मोठे बंधू असणारे निवृत्तीनाथ महाराजांनी पकडलाय आणि हळूहार मंद पाऊल टाकत टाकत हे त्रिवेणी संगम भगवान सिद्धेश्वराच्या पूजेकरता जात आहेत. या तिन्ही उभयतांनी भगवान शंकराची सिद्धेश्वराची पूजा केली आणि ज्ञानोबाराय हात जोडून भगवान शंकराची विनंती करतात, देवा समाधी करता मला जागा द्या. आणि जागा द्या म्हणल्याच्या नंतर भगवान भगवान शंकर त्या पिंडीतून लिंगातून प्रगट झाले आणि स्वतः भगवान शंकर सांगतात, अष्टोत्तर से वेळ समाधी निश्चळ पूर्वी तुझे स्थळ वाहनाखाली, उठविला आनंदी शिवाचा ढवळा, उघडली विरा शिळा विवरांची. विवराची शिळा उघडल्या गेलेली आहे. इकडे पूजा अभिषेक चालू आहे भगवान शंकराचा आणि ज्ञानोबरायांचा संवाद होतोय. तेवढ्यामध्ये विठा मादा गोदा हे सगळ्यांना पाठवलंय नामदेव महाराजांनी आणि समाधीची जी जागा आहे ना ही स्वच्छ करून घेतलेली आहे.
देशी असणारी गाय, तिचं गो गोमूत्र आणि तिचं शेण याचं मिश्रण करून ही सगळी जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. बेल, दर्भ, तुलसी या सर्व जिकडे तिकडे टाकलेले आहेत. सगळं वातावरण प्रसन्न आणि पवित्र करून घेतलेलं आहे. सगळ्या आत विवरामध्ये ज्ञानोबरायला अतिशय आवडणारे मोगऱ्याची फुलं त्याच्या माळा लटकवलेले आहे. मोगरा फुलला, ज्ञानोबरायांच्या अतिशय आवडीचा मोगरा, त्याचे फुलाचे झिरमाळ्या सर्वकडे लावलेले आहेत. ज्ञानोबरायांचं आसन सिद्ध केलेलं आहे. समोर धुनी पेटवलेली आहे. जसं सहाव्या अध्यायामध्ये सुचवदे से प्रतिष्ठा स्थिरमासनम आत्मानसह नात्युचितम नातिनीचम चैलाजीन कुशोत्तरम. खाली पवित्र असणारं मृगाजीन टाकलेलं आहे, त्याच्यावरती दर्भा टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती शुद्ध असणारे जे धूत वस्त्र आहे ते टाकलेलं आहे. आसन तयार झालंय. ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी ही प्राण ज्ञानोबरायांचा तो समोर ठेवलेला आहे. प्राणप्रिय असणारा नववा अध्याय हा उघडून ठेवलेला आहे. आणि ज्ञानोबरायाला घेऊन ही सगळी संत मंडळी आता सिद्धेश्वराच्या मंदिरातून पूजा करून त्या विवराकडे घेऊन जात आहेत. सगळ्याच अंतकरण असं तळमळून चाललेलं आहे. मुक्ताईला तर तो विरह सहनच होत नाहीये. सोपान काकाला तो विरह सहन होत नाहीये. निवृत्तीनाथ महाराज ज्ञानोबरायांच्या समोर येतात, माऊलीच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात आणि निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, माय बापे आम्हा त्यागेले जेव्हा, एवढे दुःख तेव्हा झाले नाही. ज्ञाना, आमच्या आई वडिलांनी आपला त्याग केला रे, त्यावेळेला एवढं दुःख झालं नाही, एवढं दुःख आज आम्हाला होत आहे. एखाद्या तळ्याचा बांध फुटावा तसा निवृत्तीनाथ महाराजाच्या अंतकरणाचा बांध फुटलाय. एखादी वाळलेल्या गवताची काडी आकाशामध्ये पेंढी आकाशात उडावी आणि तिचा आळा सुटावा, ते तृण जसं आकाशामध्ये अस्ताव्यस्त पसरून जातं तसं निवृत्तीनाथ महाराजांचं जीवन अस्ताव्यस्त झालंय.
बांधल्या पेंढीचा
काम काम थोडं नंतर फोन करतो. अरे नंतर फोन करतो म्हणलं.
सुटला आळा, बांधल्या पेंढीचा सुटला आळा.
बांधल्या पेंढीचा फुटला आळा, बांधल्या पेंढीचा.